दरम्यान Abhimanyu Pawar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये औसा नगर परिषद निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण हे तसंच आहे, कारण इथं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट असा संघर्ष पाहायला मिळतोय. हा संघर्ष आणि इथली जी मानसिकता आहे त्याच्यावरून प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
काय म्हणायचं, उमेदवार लोक आम्ही 23 उमेदवार दिलेले आहेत नगरसेवक पदाचे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमचा OBC महिला आहे. आम्ही तर 100% निवडून येणार. लोकांची मानसिकता बनलेली आहे आमच्या मतदारांची की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान द्यायचं आहे. शिवसेनेसोबत आमची युती आहे, त्यामुळे आमची युती 100% विजयी होणार, आमचा नगराध्यक्ष होणार आणि आम्ही जवळपास 18 ते 19 जागा आम्ही जिंकणार आहे.
राज्यभरात युती एकत्र सत्ता असताना इथं काय घडलं की तुम्ही करू शकला नाही, एकत्र येऊ शकला नाही?
नाही नाही, कसं आहे, इथंच म्हणून नाही, अनेक ठिकाणी हा प्रॉब्लेम आहेच आहे. प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की आपण निवडणूक लढावी. शेवटी खालच्या कार्यकर्त्याच्या जीवनमानाची लढाई असते. आणि असंही मी तसं तर ऑफर केली होती युती करू म्हणून आपण राष्ट्रवादीला, पण त्यांनी माझी ऑफर धुडकावली, त्यांनी पुढे हात केलाच नाही. मी तर त्यांना प्रेसमध्ये सांगितलं होतं आपण करू म्हणून, आमचे लोक पण गेले होते युती करायची असेल तर करू म्हणून, पण त्यांना वाटत होतं की आपणच इथं शेअर ऑफर, त्याच्यामुळे त्यांनी त्या अहमपणामध्ये गेले. आता जनता पूर्ण माझ्यासोबत आलेली आहे. आता भारतीय जनता पार्टीचा इथं आमदार आहे, भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी आहे, भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री आहे, सत्ता सगळे केंद्रात राज्यात सत्ता आमची आहे, इथं आमदार, त्यामुळे पूर्ण औशाची जनता आज आमच्या पाठीशी आहे.
अजितदादा पवार यांची सभा देखील या ठिकाणी झाली, त्याचा काही फरक पडेल असं वाटतं?
नाही, दादांचा मी आदर करूनच बोलतो. दादा इथं लग्नाला आले होते राणा दादांच्या, ते लग्नाला आल्यामुळे इथं आले आणि मी दादाचा आहे ना, दादा पण माझे पण आहेत ना, त्यामुळे दादांनी काही इथं बोलले पण नाहीत. उलट दादा जर सांगून गेले की पारदर्शक कारभार करा आणि विरोधकावर टीका करू नका, त्याच्यामुळं उलट दादाने चांगला मला फायदा झाला, त्याला सल्ले घेऊन गेले दादा बाबांना.
आमदार Abhimanyu Pawar, आमचा आमदार जो उमेदवार आहे तो मोठ्या फरकाने 3500 पेक्षा अधिक फरकाने निवडून येईल असा दावा त्यांनी केलेला आहे. इथेच थांबूया. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.